विंचूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाला सातारा येथे शरद पवार यांच्या हस्ते आशिया खंडातील एक नंबरचा पुरस्कार मिळाला आहे. या विद्यालयाची स्थापना सन एकोणीसशे एकोणसाठ साली झाली. शाळेच्या स्थापनेपासून विद्यालयात विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विविध प्रकारचे उपक्रम, प्रकल्प राबवले जातात. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे ज्ञान व्हावे म्हणून गुणवत्तापूर्ण रयत गुरुकुल प्रकल्प राबवला जातो. विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा अनुभव मिळावा म्हणून डिजिटल शिक्षण दिले जात आहे. विंचूर व पंचक्रोशीत सर्वोत्कृष्ट शिक्षण देणारे व सर्व आधुनिक सोयीसुविधांनी युक्त विद्यालय म्हणून विद्यालयाने नावलौकिक मिळवलेला आहे. शाखेच्या अथक प्रयत्नातून सर्वोच्च व मानाचा पुरस्कार रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसव्या जयंतीनिमित्ताने सातारा येथे आयोजित कार्यक्रमात शाळेचा गौरव करून कर्मवीर पारितोषिक व आदर्श विद्यालय पुरस्कार माजी केंद्रीय कृषी मंत्री, खासदार व रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या सन्मानामध्ये शाखेच्या स्थापनेपासून आजपर्यंत शाखेला लाभलेले स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष, सदस्य, शिक्षणप्रेमी ग्रामस्थ, माजी विद्यार्थी तसेच पत्रकारांचा सुद्धा खारीचा वाटा यात आहे. आजपर्यंत विद्यालयास प्राप्त झालेले कार्य कुशल मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मौलिक योगदान आहे. या महानुभावांची मेहनत, परिश्रम व विद्यालयाचे विद्यमान कार्यकुशल प्राचार्य देवढे एन ई, पर्यवेक्षक Jopale K G, Chande R K यांचे मार्गदर्शन व विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या मेहनतीने हा सुवर्णयोग प्राप्त झाला आहे. या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी चंद्रकांत दळवी, चेअरमन, रयत शिक्षण संस्था Satara, advocate Bhagirath Shinde, vice chairman, Rayat शिक्षण संस्था सातारा, डॉक्टर अनिल पाटील, संघटक, रामशेठ ठाकूर, सदस्य, मॅनेजिंग काउन्सिल, माजी राज्यपाल खासदार श्रीनिवास पाटील, आमदार शशिकांत शिंदे, विकास देशमुख, सचिव, रयत शिक्षण संस्था सातारा, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलपती ज्ञानदेव म्हस्के, रयत शिक्षण संस्थेचे सहसचिव पवार बी एम, उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव मेनकुदळे, संस्थेचे ऑडिटर मोरे, डॉक्टर सुजित गुंजाळ, सदस्य, जनरल बॉडी, रयत शिक्षण संस्था सातारा, सुनील मालपाणी, सदस्य, रयत शिक्षण संस्था उत्तर विभाग अहमदनगर यांच्या उपस्थितीत हा भव्य दिव्य सोहळा कर्मवीर भाऊराव पाटील समाधीस्थळ सातारा येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला.
शाखा प्रमुख कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय, विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हे विद्यालय रयत शिक्षण संस्थेचं आहे. या विद्यालयाची स्थापना एकोणावीसशे एकोणस एकोणसाठ साली झालेली आहे. ह्या विद्यालयाचे एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या विंचूर गावाला आपल्या बारा वाड्या जोडलेल्या आहेत आणि ह्या बारा वाड्यातून अगदी ग्रामीण भागातले विद्यार्थी ह्या विद्यालयात शिक्षण घेत आहेत. या विद्यालयामध्ये साधारणपणे सत्तावीसशे विद्यार्थी आज यावर्षी शिक्षण घेत आहेत. या विद्यालयामध्ये अनेक वैशिष्ट्यपूर्ण असे गुणवत्तासाठी उपक्रम आम्ही राबवतो. या विद्यालयाला रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर पारितोषिक या ठिकाणी मिळालेलं आहे. संस्थेचं एकदम अतिशय महत्त्वाचं पारितोषिक की गुणगौरव त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने संस्थेने या शाखेचा केलेला आहे. या विद्यालयात आम्ही गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी देत आहेत. चालू वर्षी रयत शिक्षण संस्थेचा कर्मवीर पारितोषिक हे या विद्यालयाला मिळालेलं. या विद्यालयाचं एक वैशिष्ट्य म्हणजे की गावातील जे दानशूर व्यक्ती आहेत त्या दानशूर व्यक्तींचं, आमच्या स्थानिक सल्लागार मंडळाचं, स्थानिक स्कूल कमिटीचं, माता पालक शिक्षक संघ, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, पालक शिक्षक संघ, गावातील ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, डॉक्टर असोसिएशन, गावातील आणखी प्रतिष्ठित जे उद्योगपती आहेत, माजी विद्यार्थी, संस्थेचे हितचिंतक, या सर्वांचं सहकार्य या विद्यालयाला आजपर्यंत मिळालेलं आहे. आणि या पारितोषिकाचं श्रेय हे सर्व गावातील सर्वांना जातं, माझ्या विद्यार्थ्यांना जातं, माझ्या सर्व सेवकांना जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या गावात काम करत असताना गावाचं सहकार्य खूप चांगल्या पद्धतीने मला मिळालेलं आहे. या पारितोषिकासाठी आम्ही सदर चार वर्षापासून प्रयत्न करत होतो आणि चार वर्षामध्ये प्रयत्न करत असताना आम्हाला चौथ्या वर्षी हे पारितोषिक मिळालं, यश मिळालेलं आहे. या पारितोषिकाचं वैशिष्ट्य म्हणजे संस्था नऊशे नव्याण्णव गुणांचं परीक्षण या ठिकाणी करते आणि परीक्षण करत असताना त्याला संस्थेचं पथक पर्यवेक्षण म्हणतात. त्या पर्यवेक्षणामध्ये आम्ही आपल्या भाषेमध्ये आम्ही पास झालो, त्या स्पर्धेत उतरलो आणि स्पर्धेत उतरल्यानंतर संस्थेचे सहसचिव, मध्य विभागाचे इन्स्पेक्टर, संस्थेचे जे पाच विभाग आहेत त्या विभागातील सहाय्यक विभागीय अधिकारी या परीक्षणासाठी येतात. परीक्षणासाठी येऊन सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी आहे हे या ठिकाणी अभ्यासलं जातं आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरच हे पारितोषिक त्या शाखेला मिळत असतं. मी अतिशय या गावात काम करत असताना खूप समाधानी आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम मला करण्याची संधी या गावाने दिली. मी सर्व गावाचं या ठिकाणी मनापासून ऋणी आहे. खरोखर पारितोषिक मिळालं, या कामात मी धन्य झालो असं स्वतःला समजतो, कृतज्ञ झालो असं समजतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
नमस्कार, मी राजेंद्र चांदे.
उपशिक्षक व रयत शिक्षण संस्था आजीव सदस्य. सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामधला रयत शिक्षण सर संस्थेचा शाखा पातळीवर जो दिला जाणारा पुरस्कार जो आहे कर्मवीर पारितोषिक व आदर्श विद्यालय, हे आमच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय मा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयास प्राप्त झाला. त्याबद्दल आम्हा सर्वांना खूप आनंद होत आहे. विशेषतः एकोणीसशे एकोणसाठपासून आजपर्यंत जी आपल्या शाखेने गरुड भरारी घेतली आहे त्यामध्ये कला, क्रीडा, वक्तृत्व, नाट्य, शिल्प, विज्ञान, ज्ञान आणि डिजिटल क्रांतीपर्यंत आपली शाळा जी आहे, शाळेतील विद्यार्थी, शाळेतले अध्यापक हे अतिशय योग्य ते काम करत आहे. त्याचबरोबर विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य, आमची जनरल बॉडी सदस्य श्री गुंजाळ साहेब, त्याचबरोबर स्थानिक सल्लागार समितीचे सर्व सदस्य, त्यामध्ये उत्तर विभागीय सल्लागार समिती सदस्य सुनील भाऊ मालपाणी, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ सदस्य, आमचे चेअरमन पंढरीनाथ काका दरेकर, ज्येष्ठ सदस्य जगदीश काका जेवघाले, त्याचबरोबर स्कूल कमिटीचे सदस्य सन्माननीय अनिलजी दरेकर आणि गंगाधर पाटील जेवघाले आणि शिक्षणप्रेमी ग्रामस्थ या सर्वांच्या सहयोगाने विद्यार्थ्याने आणि शाळेने जी काही प्रगती केली आहे त्या प्रगतीचा जो आलेख आहे तो आलेख दिवसेंदिवस वाढला, म्हणूनच हे पारितोषिक मिळालं. खऱ्या अर्थानं एकोणीसशे एकोणसाठपासूनची जी प्रदीर्घ प्रतीक्षा होती ती या ठिकाणी संपलेली आहे आणि अधिक जबाबदारी ही शाळेवरती येऊन ठेपली. त्यामध्ये आमच्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य देवडे साहेब, आमचे सर्व आमचे पर्यवेक्षक श्री जोपळे सर आणि विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आमचे गोड आणि गुणी विद्यार्थ्यांचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे, हे या निमित्तानं अभिमानाने सांगावंसं वाटतं. बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सातारा या ठिकाणी आपल्या रयत शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब, आपले चेअरमन दळवी साहेब, व्हाईस चेअरमन सन्माननीय आदरणीय शिंदेसाहेब आणि सचिव, सहसचिव, त्याचबरोबर माजी राज्यपाल श्रीनिवास पाटीलजी, आमदार शशिकांत शिंदेजी आणि विविध शाखेचे सर्व जे काही पदाधिकारी आलेले होते, विद्यार्थी आलेले होते, सन्माननीय सदस्य आलेले होते, या सर्वांनी शाळेचा जो काही बहुमान केला त्याबद्दल मी संस्थेचे एक रयत संस्थे रयत संस्थेचा आजीव सदस्य या नात्याने व उपशिक्षक या नात्याने त्यांचे आभार मानतो आणि अधिक जबाबदारी ही पुन्हा एकदा शाखेवरती येऊन पडली आणि ती जबाबदारी पेलण्याची ताकद ही निश्चितच कर्मवीरांनी ही आम्हाला दिलेली आहे. आणि इथून पुढे अशाच पद्धतीनं आमची सर्व टीम, आमची शाळा ही अ, चांगलं काम करेल, या निमित्ताने मी हे नमूद करतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, विंचूर, निफाड.